भारतीय जनता पक्षाचे नेते तुषार भारतीय यांनी बडनेराचे आमदार रवी राणा यांचा चांगलाच समाचार घेतलाय. उद्धव ठाकरे एनडीएमध्ये सामील होणार या रवी राणांच्या वक्तव्यावर अमरावती येथे पत्रकारांनी छेडले असता भारतीय म्हणाले की रवी राणा हे भाजपचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते आहेत. उद्या ते असेही म्हणू शकतात की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष भाजपमध्ये जाणार आहेत. ते काहीही बोलू शकतात. राणा संधी साधू आहेत. ते पूर्वी मोदींना लहान मूल म्हणायचे आणि आज ते त्यांना मोदींचा बच्चा असल्याचे सांगत फिरत आहेत.
नाही, भारतीय जनता पार्टीचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते रवी राणा आहेत. त्यामुळे त्यांनी उद्या जर असं म्हटलं की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष भाजपमध्ये येणार आहे तर ते आंतरराष्ट्रीय, त्यांना काय, ते कोणालाही म्हणू शकते ते हे प्रवेश येणार आहे. पण ते स्वतःबद्दल बोलत नाही. त्यांनी स्वतःबद्दल खुलासा करावा की भारतीय जनता पार्टीमधल्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या सोबत त्यांनी केलेला अपमान वेळोवेळी, त्यांच्या नगरसेवकांच्या कामावर स्वतःचे बोर्ड लावले, भारतीय जनता पार्टीवर केलेला हल्ला, याबद्दल पहिले त्यांनी स्वतःचं मत मांडावं ना. हा भाजपमध्ये येतो आहे, तो भाजपमध्ये येतो आहे, हे भाजपचे प्रवक्ते सांगतील. या उपऱ्याला कोणी सांगितलं हे सांगायसाठी? त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर कोणाचाच विश्वास नाही, ना जनतेचा, ना मीडिया मीडिया ना कोणाचाच विश्वास नाही. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नये.
भाऊ, सर्वांमध्ये का प्रवेश घेत नाही? भाजपची भूमिका मांडतात पण भाजपमध्ये प्रवेश का करतो असा सर्वसामान्यांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहे.
नाही, सामान्यांच्या मनात प्रश्न नाहीच आहे. सगळ्यांना माहिती आहे की ते भाजपमध्ये येत नाही, कारण की भाजप एक तत्वनिष्ठ, एक विचाराचा पक्ष आहे आणि ते संधीसाधू लोक आहे. याच्या अगोदर पहिले मोदीजींना ते बच्चा म्हणत होते, आज मोदीजींचा बच्चा म्हणून फिरतात आहे. त्यामुळे त्यांच्यावर कोणाचाच विश्वास नाही आणि त्यांच्या या अशा वागण्याचा सगळ्या सगळ्या मतदारांना, अमरावती जिल्हा नाही तर महाराष्ट्राच्या लोकांना हे सगळं माहिती आहे. त्यामुळे हे सवंग प्रसिद्धीसाठी सतत चर्चेत राहावं याच्यासाठी त्यांनी केलेला हा प्रयत्न आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि नागरिक त्यांचं हे सगळं प्रकरण ओळखून आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबत तुमची काय भूमिका असणार आहे?
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार राहील, आमचे पक्षश्रेष्ठी निर्णय करतील आणि कमळ चिन्हावर उमेदवार आमचा उभा राहील, आम्ही त्यांना निवडून आणू.
भाजपची काय आणि